आज नुकतीच नोकरी व्यवसायाला लागलेली इंदिराताईंच्या भागात राहणारी काही तरुण मुली मुले आज त्यांना भेटायला आली आहेत. काहींनी स्वतःचा व्यवसाय चालू केला असल्याने त्यांना कालांतराने भराव्या लागणाऱ्या टॅक्सबद्दल बऱ्याच शंका आहेत आणि म्हणूनच त्या संदर्भातील माहिती देण्यासाठी इंदिराताई आलेल्या आहेत.
नमस्कार मुलांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांचंच तुमच्या नवीन नोकरीबद्दल किंवा तुम्ही सुरू केलेल्या नवीन व्यवसायाबद्दल खूप खूप अभिनंदन आणि खूप शुभेच्छा. मुलांनो, जसं जसं तुम्ही कमवायला लागता तसतशी तुमच्या जबाबदाऱ्यांमध्ये वाढ होते. त्यापैकीच एक म्हणजे जर तुमची मिळकत काही ठराविक रकमेपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला तुमच्या मिळकतीवर कर भरावा लागतो. आता तुम्ही म्हणाल, आम्ही का कर भरायचा? तर मुलांनो, आपण भरलेल्या कराची रक्कम ही सरकार देशांतर्गत विविध सेवा सुविधा पुरवण्यासाठी आणि त्यानंतर त्यांची देखभाल म्हणजेच मेंटेनन्स करण्यासाठी खर्च करत असते. संकलित झालेल्या कराच्या रकमेमधूनच सरकार आपल्याला धरणे, रस्ते, तलाव, नागरी संरक्षण इत्यादी सुविधा पुरवते. सरकारमार्फत दोन पद्धतीनं कर आकारला जातो. एक म्हणजे उत्पन्नावरचा प्रत्यक्ष कर म्हणजेच डायरेक्ट टॅक्स आणि अप्रत्यक्ष कर म्हणजेच इनडायरेक्ट टॅक्स. आज आपण प्रत्यक्ष कर म्हणजेच डायरेक्ट इन्कम टॅक्स विषयी जाणून घेणार आहोत. इन्कम टॅक्सच्या नियमावलींमध्ये सातत्याने बदल होत राहतात, त्यामुळे आपण ढोबळ प्रमाणात इन्कम टॅक्स विषयी जाणून घेऊयात. इन्कम टॅक्स म्हणजेच तुमच्या मिळकतीवरील कर, जो केंद्र सरकारकडून तुमच्या वैयक्तिक तसंच व्यावसायिक संस्थेच्या मिळकतीवर किंवा नफ्यावर आकारला जातो. इन्कम टॅक्स हा टॅक्सच्या दरानुसार ठरवला जातो. टॅक्सचा दर हा करदात्याच्या उत्पन्नाचा प्रकार तसेच त्याच्या मिळकतीची श्रेणी यानुसार ठरवला जातो. इन्कम टॅक्स अधिनियमाप्रमाणे तुमची मिळकत ही 5 प्रकारांमध्ये मोडते. पहिला प्रकार म्हणजे वेतन किंवा सेवानिवृत्ती वेतन. दुसरा प्रकार स्थावर मालमत्तेतून मिळणारं उत्पन्न.
तिसरा प्रकार व्यावसायिक उत्पन्न किंवा त्यामधून मिळणारा नफा. चौथा प्रकार गुंतवणूक किंवा भांडवली मालमत्तेतून मिळणारा नफा म्हणजेच capital gain, share market, mutual फंडमधील गुंतवणूक, FDवर मिळणारं व्याज इत्यादी. आणि पाचवा प्रकार म्हणजे इतर आर्थिक घटकांमधून मिळणारं उत्पन्न, जसं की शेअर लाभांश, लॉटरी किंवा एखादी भेटवस्तू इत्यादी घटक. आपण पुढच्या चर्चासत्रामध्ये तुमची मिळकत आणि इन्कम टॅक्सच्या परस्पर संबंधांवर उदाहरणासहित सविस्तर चर्चा करूयात. आता आपण करपात्र रकमेवरील वजावटीविषयी जाणून घेऊया. आता मी सांगितलेल्या 5 मिळकतीच्या प्रकारांमध्ये जर तुमची मिळकत मोडत असेल तर त्यानुसार तुमची करपात्र रक्कम ही ठरवली जाते. इन्कम टॅक्स सेक्शन 80च्या अधिनियमाप्रमाणे तुम्हाला करपात्र रकमेवर काही वजावट सुद्धा मिळू शकते. जसं की तुम्ही जर विम्याचा हप्ता भरत असाल किंवा सुकन्या समृद्धीसारख्या योजनांमध्ये गुंतवणूक करत असाल तर अशा तत्सम योजनांच्या माध्यमातून तुम्हाला कर सवलत मिळते. आता आपण पुढच्या चर्चासत्रामध्ये इन्कम टॅक्स करपात्र रकमेवरील वजावट याविषयी देखील जाणून घेऊयात. आता आपण करपात्र रकमेवरील सूट याविषयी जाणून घेऊयात. इन्कम टॅक्स सेक्शन 10 व सेक्शन 54च्या अधिनियमाप्रमाणे तुम्हाला करपात्र रकमेवर काही सूट मिळू शकते, जसं की घर भाडं भत्ता, प्रवासी भत्ता इत्यादी. फक्त इन्कम टॅक्स भरताना त्याची तुम्हाला नोंद करावी लागते. आपण पुढच्या सत्रामध्ये इन्कम टॅक्स करपात्र रकमेवरील सूट याविषयी देखील उदाहरणासहित सविस्तर चर्चा करूया. इन्कम टॅक्स अधिनियमाप्रमाणे पेमेंटचा प्रकार आणि रक्कम ज्या श्रेणीमध्ये मोडते त्यानुसार तुम्हाला पगार देणारी संस्था किंवा एखादी कंपनी तुम्हाला पगाराची रक्कम देण्यापूर्वीच त्यामधून कराची रक्कम कापून घेते, ज्याला TDS म्हणजेच टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स असं म्हणलं जातं. वजा केलेली कराची रक्कम ही टॅक्स डिपार्टमेंटकडे थेट जमा होते. थोडक्यात सांगायचं झालं तर पगार देतानाच नियमानुसार कर कापला जातो आणि मगच पैसे दिले जातात. TDS कापून घेणारी कंपनी किंवा संस्था कर्मचाऱ्याला 16 किंवा 16A हे प्रमाणपत्र देखील देते.
कर आकारताना तुमची एकूण मिळकत तसंच काही सूट आणि वजावट असेल त्यानुसार तुमच्या उत्पन्नावरची करपात्र रक्कम ही ठरवली जाते. थोडक्यात करपात्र उत्पन्न म्हणजेच एकूण मिळणारं उत्पन्न वजा वजावट वजा मिळणारी सवलत, म्हणजेच taxable income is equal to total income minus deduction minus exemption. तुमची एकूण मिळकत ज्या श्रेणीमध्ये मोडत असेल त्यानुसार इन्कम टॅक्सच्या अधिनियमसूचित दराप्रमाणे कर आकारला जातो. उदाहरणार्थ 2022 पर्यंतच्या नियमानुसार भारतीय नागरिकास ज्याचे वय 60 वर्षापेक्षा कमी आहे आणि उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशा नागरिकाची मिळकत करपात्र आहे. तसेच ज्या भारतीय नागरिकाचं वय 60 वर्षांपेक्षा जास्त आहे आणि मिळकत 3 लाखांपेक्षा जास्त असल्यास त्याची मिळकत ही करपात्र आहे. इन्कम टॅक्स भरताना दोन गोष्टी समजून घेणं आवश्यक आहे. चालू आर्थिक वर्ष म्हणजेच करंट फायनान्शियल इयर, जे 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2023 असं असेल, आणि आर्थिक मूल्यांकन वर्ष म्हणजेच असेसमेंट इयर, जे चालू आर्थिक वर्षाला लागून येणाऱ्या पुढचे वर्ष असते, जसं की एप्रिल 1, 2023 ते 31 मार्च 2024. तुम्ही आर्थिक उत्पन्न मिळायला लागल्यापासूनच तुम्हाला टॅक्स भरायला लागतो. TDS मार्फत तुमचा टॅक्स काही प्रमाणात भरला जातो, पण वर्षभरात होणाऱ्या अंदाजे मिळकतीचा किंवा उत्पन्नाचा आराखडा तयार करून त्यानुसार तुम्हाला वर्षभरात 4 टप्प्यात टॅक्सची आगाऊ रक्कम म्हणजेच ॲडव्हान्स टॅक्स भरणं आवश्यक असतं. फॉर्म 26 AS मुळे तुम्हाला आर्थिक वर्षातील टॅक्सची माहिती एकत्रित मिळते, जसं की किती टॅक्स कापला गेला, किती भरला गेला, टॅक्सची आगाऊ रक्कम किती भरली होती किंवा काही रिफंड वगैरे मिळू शकतो का इत्यादी. आर्थिक मूल्यांकन वर्षात तुम्हाला मागील आर्थिक वर्षाच्या मिळकतीचं अचूक मूल्यांकन करून त्यानुसार उरलेला कर हा व्याजासहित 31 जुलैच्या आत भरायला लागतो. जर तुम्ही जास्तीचा कर भरला असेल तर त्यानुसार तुम्हाला कराचा परतावा म्हणजेच रिफंड देखील मिळतो.
चला तर मग इन्कम टॅक्सबद्दल तुम्हाला किती माहिती कळली आहे ते आता पाहू. प्रश्न क्रमांक 1, इन्कम टॅक्स कुठल्या प्रकारच्या करात मोडतो? पर्याय अ प्रत्यक्ष कर म्हणजेच डायरेक्ट टॅक्स, पर्याय ब अप्रत्यक्ष कर म्हणजेच इनडायरेक्ट टॅक्स. उत्तर पर्याय अ प्रत्यक्ष कर म्हणजेच डायरेक्ट टॅक्स. प्रश्न क्रमांक 2, तुमच्या मुदत ठेवी म्हणजेच FDवर मिळणारे व्याज करपात्र असेल का? पर्याय अ नाही, पर्याय ब होय. उत्तर पर्याय ब होय. प्रश्न क्रमांक 3, भारतामध्ये आर्थिक वर्षाची गणना कशी केली जाते? पर्याय अ जानेवारी ते डिसेंबर, पर्याय ब एप्रिल ते मार्च. उत्तर पर्याय ब एप्रिल ते मार्च. मराठी भाषेतील अर्थशिक्षणाविषयी नवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थशिक्षणाच्या ह्या उपक्रमामध्ये भाग घेतल्याबद्दल मनापासून धन्यवाद.